तर सरावसंच 2.1 प्रश्न क्रमांक 1, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोनांची नावे एका अक्षराने दाखवली आहेत, त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. तर या ठिकाणी दोन रेषा काढलेल्या आहेत आणि त्यांना एक छेदिका काढलेली आहे. या ठिकाणी कोनांची नावेही एका अक्षराने दर्शवलेली आहेत. तर आपल्याला प्रथम संगत कोनांच्या जोड्या शोधायच्या आहेत. तर संगत कोन कसे असतात ते अगोदर ते आपण पाहूयात. या दोन रेषा आहेत आणि या दोन रेषांना या छेदिकेनं दोन भिन्न बिंदूमध्ये छेदलेला आहे. तर या ठिकाणी तयार होणारा कोन आणि या ठिकाणी तयार होणारा कोन हे संगत कोन असतात. त्यानंतरनं या ठिकाणी तयार होणारा कोन आणि या ठिकाणी तयार होणारा कोन ही एक संगत कोनांची जोडी असते. छेदिकेच्या एका बाजूला संगत कोनांच्या दोन जोड्या तयार होतात. त्याच पद्धतीनं छेदिकेच्या दुसऱ्या बाजूलाही संगत कोनांच्या दोन जोड्या तयार होतात. ही झाली एक जोडी आणि दुसरी जोडी ही झाली दुसरी जोडी. छेदिकेच्या एका बाजूस दोन आणि दुसऱ्या बाजूस दोन अशा मिळून एका छेदिकेमुळं 2 4 संगत कोनांच्या जोड्या तयार होतात. तर संगत कोनांची जोडी म्हणजे काय? तर ज्या जोडीतील कोनांची छेदिकेवर असणारी भुजा ही एकच दिशा दर्शवते. उदाहरणार्थ हा जो संगत कोन आहे, हा जो कोन आहे आणि हा त्याचा संगत कोन आहे, ह्या कोनांची जी काही छेदिकेवरती ही भुजा आहे ती एकच दिशा दर्शवते. आणि दुसरी अट म्हणजे की ज्या भुजा छेदिकेवरती नसतात त्या छेदिकेच्या एकाच बाजूस असतात. ही पहा, ही या कोनाची भुजा आणि ही या कोनाची भुजा ही छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत. यांना आपण संगत कोन म्हणत असतो. तर आता आपण संगत कोनांच्या जोड्या शोधूयात. या ठिकाणी या पी या कोनाची जोडी असेल डब्ल्यू, म्हणजे कोन पी व कोन डब्ल्यू ही झाली एक संगत कोनाची जोडी. दुसरी जोडी असेल कोन क्यू, त्याचा संगत कोन असेल, कोन क्यू या ठिकाणी आहे आणि त्याचा संगत कोन असेल कोन एक्स. ही झाली संगत कोनाची दुसरी जोडी. संगत कोनाची आपण तिसरी जोडी शोधूयात. कोन आर याच्याशी कोणता कोन संगत आहे ते शोधूयात. या ठिकाणी हा कोन आर आहे, याचा संगत कोन असेल कोन वाय. ही झाली संगत कोनाची तिसरी जोडी. आता संगत कोनाची चौथी जोडी शोधूयात. कोन यस, यसचा संगत कोन असेल हा झेड. या ठिकाणी आपण संगत कोनाच्या चार जोड्या शोधलेल्या आहेत. यानंतर आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या. आंतरव्युत्क्रम कोन म्हणजे काय ते आपण पाहूया. तर या दोन रेषा आहेत आणि त्यांना या छेदिकेनं छेदलेलं आहे. दोन भिन्न बिंदूमध्ये या छेदिकेनं या दोन रेषांना छेदलेलं आहे. तर झेड कोन, झेड या सारखा आकार जे दोन कोन तयार करतात ते असतात आंतरव्युत्क्रम कोनाची जोडी. या ठिकाणी पहा, हा कोन आणि हा कोन ही जी आहे ती आंतरव्युत्क्रम कोनाची जोडी आहे. तर आपण आता आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या लिहूयात. कोन एसची जोडी असेल, एस या ठिकाणी आहे, तर अशा पद्धतीनं हा झेड तयार होईल. त्याच्या असन कोन एक्स आणि डब्ल्यू या कोनाची जोडी असेल, या ठिकाणी डब्ल्यू आहे. हा पहा, हा झेड आकार तयार होतो, म्हणजे या डब्ल्यूची जोडी असेल कोन आर. अशा पद्धतीनं आपल्याला उत्तरं लिहिता येतील. यानंतर प्रश्न क्रमांक 2, शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा. खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. आता या दोन रेषा आहेत, या दोन रेषांना या छेदिकेनं दोन भिन्न बिंदूमध्ये छेदलेला आहे. तर आता आपण आंतरव्युत्क्रम कोन यांच्या जोड्या शोधूयात. तर आपल्याला माहिती झेड आकार तयार होतो.
तर या ठिकाणी आपल्याला एक जोडी सापडेल. कोन ही पहा, इथून इथपर्यंत हा एच कोन व कोन, यानंतर ना इथून इथपर्यंत हा झेड आकार तयार होईल. म्हणजे ही झाली कोन एच व कोन बी झाली आंतरव्युत्क्रम कोनाची जोडी. दुसरी एक जोडी आपल्याला सापडेल या ठिकाणी. हा कोन ई आणि कोन सी ही आपल्याला दुसरी जोडी आपल्याला सापडेल. कोन ई व कोन सी ही आपल्याला आंतरव्युत्क्रम कोनाची दुसरी जोडी सापडेल. यानंतर संगत कोन, संगत कोनांच्या आपल्याला जोड्या शोधायच्या आहेत. तर ह्या दोन रेषांना या छेदिकेनं दोन भिन्न बिंदूमध्ये छेदलेला आहे. अशा वेळेस जेव्हा दोन रेषांना एक छेदिका दोन भिन्न बिंदूमध्ये छेदते त्यावेळेस संगत कोनांच्या चार जोड्या तयार होतात. तर त्या आपण शोधूयात. पहिली जोडी एफ आणि बी ही संगत कोनांची जोडी असेल, म्हणजे कोन एफ व कोन बी. दुसरी जोडी असेल कोन जी व कोन सी, कोन जी व कोन सी ही झाली दुसरी संगत कोनाची जोडी. तिसरी जोडी शोधूयात आपण. आता हा खाली ई कोन याचा संगत कोन असेल कोन ए, कोन ई व कोन ए ही झाली संगत कोनाची तिसरी जोडी. आणि चौथी जोडी असेल कोन एच आणि कोन डी ही झाली संगत कोनाची चौथी जोडी. या ठिकाणी चार जोड्या आपण संगत कोनाच्या शोधलेल्या आहेत. यानंतर आंतरकोनांच्या जोड्या शोधूयात. आंतरकोन म्हणजे या दोन रेषांच्या आत असलेले कोन आणि छेदिकेच्या एकाच बाजूस असलेले कोन. या दोन रेषांच्या आत असलेले हा कोन एच आणि हा कोन सी आणि हे दोघं पण छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत, त्यांना आपण आंतरकोन म्हणतो. तर यांची जोडी आपण शोधूयात.
एक कोन एच आणि कोन सी. आणि दुसरी जोडी आपल्याला शोधता येईल कोन ई आणि कोन बी. अशा पद्धतीनं आपण आंतरव्युत्क्रम कोन, संगत कोन आणि आंतरकोन यांच्या जोड्या शोधलेल्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.